Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आणि पालक बी एम एस तसेच बी एच एम एसच्या एस एम एल लिस्टची कालपासून वाट पाहत होते, परंतु फायनली आता सी ई टी सेलमार्फत जी काही B M S, B H M S व बी यू एम एस या कोर्सेसची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती आज पब्लिश करण्यात आली आहे. या ठिकाणी आपण ही एस एम एल लिस्ट पाहू शकतो. विद्यार्थ्यांनी त्यांचा एस एम एल कशा प्रकारे चेक करायचा ती माहिती आता आपण थोडक्यात घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही सिरियल नंबर आहे तोच तुमचा एस एम एल असेल. या ठिकाणी तुम्ही जी काही तुमची neet ऑल इंडिया रँक आहे ती सर्च करून तुमचा एस एम एल पाहू शकता. जो सिरियल नंबर असेल तो तुमचा एस एम एल आहे. त्यापुढे तुमची ऑल इंडिया रँक असणं आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही नीटचा रोल नंबर, जे काही C E T online form number आहे तो पाहू शकता व या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव, जेंडर, कॅटेगरी व जे काही स्पेसिफिक रिझर्वेशन जसे की हिली एरिया आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे आपापला एस एम एल या यादीमध्ये किती आहे ती माहिती तुम्ही करून घेऊ शकता. ही यादी थोड्या वेळानंतर आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल. त्या ठिकाणी तुम्ही तुमचा एस एम एल तपासून पाहू शकता. I hope सर्व विद्यार्थ्यांनी आपापला एस एम एल तपासून पाहिला असेल. एस एम एल तर आला, परंतु आता पुढे काय? जो काही तुमचा एस एम एल येणार आहे त्यानुसार तुम्हाला पुढे कॉलेज कशा प्रकारे निवडायचे ही प्लॅनिंग करावी लागेल. परंतु त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्रातील जे काही सर्व बी एम एस आणि B H M S college आहेत यांची माहिती असणं आवश्यक आहे. विद्यार्थी आणि पालकांना चॉईस फील्डमध्ये मदत म्हणून Balaji Educare मार्फत आयडियल प्रेफरन्स लिस्ट तयार करून देण्यात येत आहे. या आयडियल प्रेफरन्स लिस्टमध्ये तुम्हाला पुढील प्रकारे माहिती मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही जी काही आयडियल प्रेफरन्स लिस्ट आपण विद्यार्थ्यांना तयार करून देत आहोत यामध्ये विद्यार्थ्याच्या मार्क, ऑल इंडिया रँक तसेच एस एम एल नुसार ही यादी असेल. या यादीमध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील जे काही बी एम एस आणि B H M S college आहेत त्या सर्व कॉलेजविषयी सखोल माहिती मिळणार आहे.
तसेच अनेक विद्यार्थ्यांची प्रायोरिटी असते की चांगले कॉलेज मिळाले पाहिजे, मेन सिटीमध्ये कॉलेज मिळाले पाहिजे. तर मेन सिटीमध्ये कोणकोणते B M S B H M S college येतात, त्यांची देखील यादी तुम्हाला या आयडियल प्रेफरन्स लिस्ट सोबत दिली जाईल. त्यासोबतच महाराष्ट्रातील जे काही बी एम एस आणि B H M S college आहेत, या कॉलेजेसमध्ये यावर्षी वार्षिक फी स्ट्रक्चर काय आहे, त्या संदर्भात देखील तुम्हाला माहिती दिली जाईल. तसेच अनेक विद्यार्थ्यांना चांगलं पेशंट फ्लो असलेलं हॉस्पिटल अटॅच असेल असे कॉलेज हवे असते. तर या यादीमध्ये तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये किती बेडचे हॉस्पिटल आहे या संदर्भात देखील माहिती मिळणार आहे. तसेच त्या हॉस्पिटलमध्ये पेशंट फ्लो कसा आहे या संदर्भात देखील तुम्हाला या आयडियल प्रेफरन्स लिस्टमध्ये माहिती मिळेल. तुम्ही ज्या कॉलेजमध्ये आता प्रवेश घेणार आहात त्या कॉलेजमध्ये पीजीची सुविधा उपलब्ध आहे का नाही या विषयावर देखील तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तसेच अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात की आम्ही ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घेणार आहोत त्या कॉलेजमध्ये हॉस्टेल मेसची सुविधा उपलब्ध आहे का नाही, तर हॉस्टेल मेस सुविधा उपलब्ध आहे का नाही या संदर्भाने देखील तुम्हाला या आयडियल प्रेफरन्स लिस्टमध्ये माहिती मिळेल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही आयडियल प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा ब्याऐंशी त्र्याहत्तर या व्हॉट्सअप नंबरवर B M S B H M S preference list असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. यासाठी आपली फीस जी आहे ती फक्त पाचशे रुपये आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पेड काउन्सिलिंग जॉईन करण्याची गरज नाही. ज्या विद्यार्थ्यांनी कुठेतरी काउन्सिलिंग जॉईन केलेला आहे किंवा जे विद्यार्थी स्वतः आपली प्रवेश प्रक्रिया करत आहेत, असे सर्व विद्यार्थी ही आयडियल प्रेफरन्स लिस्ट घेऊ शकतात. यामुळे तुम्हाला बी एम एस व B H M S college निवडमध्ये फार मदत होणार आहे. तसेच जे काही चांगले कॉलेजेस आहेत, ज्या ठिकाणी या सर्व सुविधा उपलब्ध आहेत, मी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे या कॉलेजेसची निवड करण्यामध्ये या यादीमुळे तुम्हाला नक्कीच मदत होईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही यादी तयार करून हवी असेल, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर संपर्क करावा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.